wathoda परिसरातील एका गोडाऊनमध्ये इस्माने गळफास घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत किसन पंधरे वय 55 वर्ष राहणारा वाघोली यांचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार किसन पंधरे हे वाघोली येथे वास्तव्यास होते आणि wathoda नजीक असलेल्या एका गोडाऊनवर काम करत होते. दरम्यान गोडाऊनमध्ये ते बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्यानंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच mangruldastgir पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे. मृत किसन पंधरे यांच्या पश्चात 2 मुली, 1 मुलगा तसेच नातवंडांसह मोठा परिवार आहे. त्यांच्या आकस्मिक निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेमागील नेमकं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नसून mangruldastgir पोलीस या संपूर्ण प्रकारचा पुढील तपास करत आहेत.